आजचा अभंग आहे. त्रैलोक्य पिळता उबगला नाही, आमचे त्या काई असे ओझे. पाषाणाचे पोटी बैसला दुर्धर, तया मुखी चारा कोण घाली. पक्षी अजगर न करी संचित, तयासी अनंत प्रतिपाळी. तुका म्हणे तया भार घातलिया, उपेक्षिना दया सिंधू माझा. याचा अर्थ आहे, भगवंतांना त्रैलोक्य सांभाळताना कंटाळा येत नाही. त्याला आमच्या पालनाचे काय ओझे होणार? बेडूक पाषाणाच्या पोटामध्ये बसलेला असतो, त्याला अन्न कोण देतो? कित्येक पक्षी आणि अजगरासारखे प्राणी अन्नाचे कधीच संचय करीत नाहीत, तरीही अनंत त्यांचे रक्षण करतो. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या दयासिंधू भगवंतावर अवलंबून राहिले तर तो कधीही उपेक्षा करीत नाही. भगवान श्रीकृष्ण यांनी प्रकृतीच्या माध्यमातून जीवांना जगण्यासाठी लागणारे अन्न, पाणी, हवा, निवारा सर्व काही व्यवस्था केली आहे. बुद्धिमान समजला जाणारा मनुष्य जो 84 लक्ष योनीमधील केवळ 4 लक्ष योनी आहे, हाच केवळ पोट भरण्यासाठी काम करतो. बाकी 80 लक्ष योनी अन्न, पाणी, हवा आणि निवारा यासाठी काम करत नाही. हाच भगवान श्रीकृष्ण सर्वांची काळजी घेत आहेत याचा पुरावा आहे. तेच या अभंगात उदाहरणे देऊन स्पष्ट केले आहे. हरिभक्त हा भगवंतावर केवळ जगण्यासाठी अवलंबून राहत नाही, ते तर आपोआपच होत आहे हे तो जाणतो. तरीही भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये सांगितले आहे की अनन्यश्चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. अर्थात जे लोक भक्तिभावाने माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करीत माझी उपासना करतात त्यांच्या गरजा मी पूर्ण करतो आणि त्यांच्याकडे जे आहे त्याचे मी रक्षण करतो. भगवंत सर्व सृष्टीचे पालन करीत आहेत, तर त्यांना आपल्या भक्तांचेही पालन करणे कठीण नाही. म्हणून हरिभक्त हा आपल्या भौतिक जीवनाबद्दल निश्चिंत राहून भगवत भक्तीमध्ये कसे आपले जीवन समर्पित करता येईल यासाठी प्रयत्नशील असतो. जय हरी विठ्ठल.